राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाच्या पुणे जिल्ह्यातील भोर तालुका अध्यक्षपदी सागर यादव यांची नियुक्ती राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांनी जाहीर करून त्यांना नियुक्ती प्रदान केली. नाशिक येथे सातारा जिल्ह्याचे नेते रामदास कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सागर यादव यांनी आपल्या असंख्य सहकाऱ्यांसह राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या समक्ष भेट घेऊन राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षात प्रवेश केला. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचा झंझावात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जोमाने उभा करणार असल्याचेही भोर तालुका अध्यक्ष सागर यादव यांनी निवडीनंतर बोलताना सांगितले. गाव तेथे शाखा स्थापन करणार असल्याचेही त्यांनी सांगितले. लवकरच भोर, जिल्हा पुणे येथे राष्ट्रीय अध्यक्ष अण्णासाहेब कटारे यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य कार्यकर्ता मेळावा घेणार असल्याचे त्यांनी सांगितले. आजच आम्ही मेळाव्याच्या तयारीसाठी लागलो आहोत, असे सागर यादव यांनी सांगितले. राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षाचे जाळे संपूर्ण महाराष्ट्रात पसरले आहेच, परंतु आणखी मजबूतीने पक्ष उभा करण्याचा ठराव देखील बैठकीत मांडण्यात आला. सागर यादव हे होतकरू तरुण कार्यकर्ते असून आपल्या विभागात त्यांचे सर्व समाज घटकांशी स्नेहाचे व जिव्हाळ्याचे संबंध असल्याने पक्षवाढीसाठी त्यांचा निश्चितपणे उपयोग होईल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. सागर यादव यांच्या निवडीमुळे भोर तालुका व परिसरात आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. अनेक हितचिंतकांनी त्यांना बैठकीतच फोनद्वारे शुभेच्छा देऊन पुढील काळात भक्कम साथ देण्याचे अभिवचन देखील दिले. त्यांच्या निवडीप्रसंगी सातारा जिल्ह्याचे नेते रामदास कांबळे, युवा नेतृत्व महाराष्ट्र बिपिन अण्णासाहेब कटारे, विजय शिवतरे, संतोष मोरे, नितीन काळोखे, संतोष जानराव, अमोल यादव, सिद्धेश जाधव, रोहन पारधे, सागर मातगुडे, सागर दळवी, प्रतीक दामगुडे, संमित जाधव, वैभव गिरे, सनी गांगुर्डे, समीर पेंढारी आदी प्रचंड संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शेख.